शिंदे से बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं. सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की नाही हे सोडा, पण शरद पवार यांचा कायमच देवेंद्र फडणवीसांना कट्टर विरोध राहिलाय. हा विरोध फक्त फडणवीसांपुरता मर्यादित नाही, त्यात दादोजी कोंडदेव, समर्थ रामदास स्वामी आणि राजकारणाशी कसलाही संबंध नसलेल्या गोविंदाग्रज म्हणजेच राम गणेश गडकरींचाही समावेश आहे. या सगळ्यांमध्ये काय समानता आहे माहितीये? हे सगळेच ब्राह्मण होते आणि पवारांनी कायमच ब्राह्मणांचा द्वेष केलाय. थोडं इतिहासात जाऊया. 2014 साली शरद पवारांनी न मागताही भाजपला विधानसभेत पाठिंबा दिला. 2019च्या निवडणुकीत थेट मोदींना भेटून ते भाजप आणि राष्ट्रवादी अशी आघाडी करण्यासाठी तयार होते. या बैठकीत त्यांनी फडणवीस सोडून कुणालाही मुख्यमंत्री करा, माझा पाठिंबा असेल अशी प्रमुख अट टाकली असल्याचं बोललं गेलं. पण पवारांची ही अट ऐकून मोदींनी आपल्या विश्वासू सहकारी फडणवीसांना दूर केलं नाही. मोदींनी नकार दिल्यानंतर पवारांनी फडणवीसांना दूर ठेवण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी अनैसर्गिक युती करून महाराष्ट्रात सरकार आणलं. पवारांचा ब्राह्मण द्वेष हा फक्त फडणवीसांपुरता मर्यादित नाही, त्यांचा हा द्वेष अवघ्या ब्राह्मण समाजाबद्दल आहे. फक्त ब्राह्मण विरोधासाठी त्यांनी संभाजी ब्रिगेड सारख्या संघटना उभारल्या. या संघटनांच्या माध्यमातून स्वतःचा ब्राह्मण विरोधी अजेंडा राबवला. त्यासाठी दादोजी कोंडदेव, समर्थ रामदास स्वामी ते राम गणेश गडकरी या सगळ्यांना वेठीला धरलं. पुण्यातल्या छत्रपती संभाजी उद्यानात राम गणेश गडकरींचा पुतळा 2017 साली संभाजी ब्रिगेडनं रातोरात पाडला. अवघ्या महाराष्ट्राला गोविंदाग्रज म्हणून परिचित असलेल्या कविता, लेख, नाटके, विनोदी लेखन असं भरभरून लिहिणाऱ्या गडकरींचा दोष इतकाच की ते ब्राह्मण होते. पण संभाजी ब्रिगेडच्या या आततायी कृत्याला पवारांची मूकसंमती किंवा समर्थनच होतं. बरं, गडकरी हे काय राजकारणी किंवा पवार विरोधक नव्हते, किंबहुना राजकारणाशी त्यांचा काहीही संबंध नव्हता. पण ब्राह्मण विरोधासाठी संभाजी ब्रिगेडला काहीतरी खाद्य द्यायचं यासाठी पवारांनी हा उपद्व्याप केला. पुण्यातल्या लाल महालातून सुद्धा दादोजी कोंडदेव यांचा पुतळा काढून टाकण्याच्या महापालिकेच्या ठरावामागे पवारांचं ब्राह्मण द्वेषाचं राजकारण होतं. महापालिकेनं 2010 साली दादोजी कोंडदेव यांचा पुतळा काढून टाकण्याचा ठराव केला. शिवसेनेसकट काही पक्षांनी विरोध केल्यानं हा निर्णय प्रलंबित ठेवला. हे नाटक फक्त संभाजी ब्रिगेडला आंदोलन करण्यासाठी संधी मिळावी म्हणून केलं गेलं. संभाजी ब्रिगेडनं पुन्हा राडा केला आणि शेवटी दादोजी कोंडदेव यांचा पुतळा महापालिकेनं रातोरात हटवला. दादोजी कोंडदेव हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शिक्षक होते किंवा नव्हते या इतिहासात जायचं नाहीये. फक्त त्यांची जात ब्राह्मण होती म्हणून दादोजी कोंडदेवांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली.
थोडक्यात काय, तुमचा राजकारणाशी संबंध असो किंवा नसो, ब्राह्मण असल्यास तुमचा संबंध व्यवस्थित जोडून त्यावर राजकारण उभं करण्याचं कसब या स्वयंघोषित जाणत्या राजाकडे आहे. म्हणूनच फक्त पुतळे पाडण्याचं, हटवण्याचं किंवा पडलेल्या पुतळ्यांचं राजकारण करण्याची कला शरद पवारांकडे आहे. सुप्रिया सुळे कितीही म्हणाल्या तरी अकेला फडणवीस ही काफी है. तुम्हाला काय वाटतं, ब्राह्मण द्वेषासाठी पवार यापुढे काय करतील? कमेंट करून व्यक्त व्हा.